आता हे जे आम्हाला सांगितलं ना नाना पटोलेंनी की पन्नास टक्क्याच्या आतली आरक्षण देण्याची भूमिका आम्ही मांडतो, मग आम्हाला त्यांना विचारू द्या ना, तुम्ही का मांडली नाही त्या ठिकाणी? तर आम्हाला विनंती आहे आपल्याला साहेब, एक मिनिट
करण भाऊ.
एक मिनिट सर, दोन मिनिटं.
हो आप्पा, आप्पा दोन मिनिटं फक्त, आप्पा दोन मिनिटं फक्त फक्त आप्पा.
बरं का आप्पा, त्या मुलांची संभाजीराजे उपोषणाला बसले तिथं.
बरोबर, त्यांना
तुम्ही दिलं साहेब, आम्ही होतो ना, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे साहेब.
बरोबर. त्याच्यानंतर ते पंधरा लाख रुपये पंचवीस कोटी रुपये व्याज भरलंय.
आपलं त्याच आपल्या चर्चेत झालं ना, त्याच त्याच मीटिंग मध्ये.
सत्तर हजार ते लोन मिळाले.
द्या ना निवेदन, द्या ना
हॉस्टेलचं भाडं
देतील ना सर, देतील ना सर, देतील ना. या ना, या ना, तुम्ही या, तुम्ही एकटेच आहे, ऐका ना, ऐका ना, सर्व तुम्ही एकटेच या ना,
आता हे सगळं मी करतोय. आता मुलींचं शिक्षण, या मराठा पण मुली पहिले पन्नास टक्के होतं, एक मुलगी आत्महत्या केली, पन्नास टक्के मराठा आरक्षण. आम्ही त्याच की मुलींना डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, सरकार हे आम्ही करतोय आणि हे केलंय. आणि पुढं पण जे आहे या नोंदी ज्या शोधण्याचं काम आहे ते आपण करू. त्यामुळे आम्ही त्यांना सांगतोय डबल भूमिका घेऊ नका.
म्हणून साहेब आम्ही त्यांना आज तेच वेगळं बोलतात. सत्ताधारी पक्षाकडे आम्ही मागावं हे शंभर टक्के आम्ही सत्ताधाऱ्यांकडेच मागणार आहे.
बरोबर
आम्ही काय तुमच्याकडे मागायला येत नाही, पण तुमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करा. म्हणून साहेब या सगळ्यांना आम्ही परवा सुप्रियाताईंना पण भेटलो. सुप्रियाताईंनी आम्हाला काय सांगितलं की आता आम्हाला तेच विचारत आहे की मी सीएम साहेबांना सगळ्या खासदारांना घेऊन भेटायला जातो आणि पन्नास टक्क्याच्या आतली मागणी करतो, पण त्यांनी अजून तुम्हाला केलंय का नाही?
येऊ दे ना, माझ्याकडे कुणी आलं नाही.
हो, म्हणून आम्हाला ते पण विचारायचंय त्यांना.
तुम्हाला मी एकच सांगतो, सरकारची भूमिका एकदम स्पष्ट आहे की तुम्हाला आरक्षण देण्याच्या बाबतीत आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय. अजून ते कोर्टाने फेटाळलंय का, कोर्टाने रद्द केलंय का?
नाही
ते करण्या रद्द करावं म्हणून किती लोक मागे लागले, त्यांचं पण थोडासा बॅकग्राऊंड बघा ना तुम्ही, पार्श्वभूमी बघा.
साहेब, आम्हाला हेच माहिती, सामंत साहेबांनी सामंत साहेबांनी प्रेसमध्ये आव्हान केलं होतं की पन्नास टक्क्याच्या आत आम्ही पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून मराठा समाजाची जी मागणी आहे आरक्षण मिळवण्याची, त्या मागणीच्या संदर्भात त्यांना निवेदन दिलं.
हा.
सगळे सोयऱ्याचा जी आर तात्काळ काढा. त्याला राजकीय पक्षांचा जो काही अडसर येतोय, वेगवेगळ्या भूमिका राजकीय पक्ष घेतात, प्रत्येकजण बाहेर आला का म्हणतो आम्ही द्यायला तयार आहे आणि आतमध्ये वेगळं बोलतो. तर त्या विषयावर आम्ही त्यांना विनंती केली का सगळ्या राजकीय पक्षांची बैठक लावा, सगळ्या राजकीय पक्षांना त्या ठिकाणी तुम्ही बोलून घ्या आणि प्रत्येकाची भूमिका लाईव्ह त्या ठिकाणून करा. सबंध Maharashtra ला कळू द्या की कुठल्या पक्षाचा पन्नास टक्क्याच्या आत मराठा आरक्षणाला विरोध आहे, सगळे सोयऱ्याला विरोध आहे. हे दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि त्यानंतर साहेब तुम्ही कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, त्याच तसाच निर्णय पन्नास टक्के आत मराठा समाजाला आरक्षण देण्याचा घ्यावा, ही विनंती आम्ही त्यांना पत्राद्वारे केली.
कधी मीटिंग घेणार आहे त्या
तीन ते चार दिवसात त्यांनी सांगितलं आम्ही मिटिंग बोलवतो, सगळ्या पक्षांना पुन्हा एकदा बोलवतो. पक्षांनी सगळ्या पक्षांना सुद्धा आम्ही नाना पटोलेंनी आम्हाला आज सांगितलं, सुप्रियाताईंनी सांगितलं की पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण द्यायला आमची हरकत नाही, राज्यकर्त्यांनी निर्णय घ्यावा. आता मिटिंगमध्ये काय करतात आणि काय नाही करत बघू. साहेबांनी मिटिंग लावावी, त्यांच्यावर विश्वास आहे. आणि जे पक्ष जाणार नाही मग त्या पक्षांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही आमचा धडा शिकू.